आता नाही टिपरे खेळायला जाऊ. हा ना, मग चल ना, मंदिरात जाऊन येऊ. आणि मंदिरात चक्कर होती. चला आयुष.
जायचं त्याच्याबरोबर कोणी.
स्वरा.
करायची एक भाजी करा ना, कर निवड.
पडल बिडल पाय फक्त.
लक्ष राहू दे.
चला, आपली खरेदी चालू झाली आहे. ते जायचं आहे कपड्याच्या दुकानात. सिद्धिविनायक गणपती आहे, आमच्या इथलं मंदिर आहे. तर चला ताईंनो, ही शॉपिंग मी आली शॉपिंग करून. तर चला बघू काय काय घेतलं आहे, कोणासाठी घेतलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इकडं सगळी शॉपिंग आहे, देवाचा दिवा चालू आहे. तर चला सुरुवात हळदी कुंकवापासून. चला दुसरी शॉपिंग. तर कानातले कोणासाठी घेतले असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला ही शॉपिंग.
उचलतीच नाही असं जिथल्या तिथंच जिथल्या तिथंच सगळं.
तर बघा असे कानातले. चला ही दुसरी शॉपिंग.
मैं झोपली आणि बाहेर उचलला मग होते नाही तर. नाही होत तिथं मुलग्या ते झाडून घे. मम्मी माझं.
थांबणार. तर चला या पाच पर्स आहे, पण सात लागत आहे मला आत्ता समजलं, अजून दोन घेऊन यायचे आहे. छान आहे मोबाईल वगैरे ठेवायला, चालू चालू मार्केटमध्ये जायला बायांना यूज होईल अशी वस्तू घेतलेली आहे. तर चला या टोपल्या घेतलेल्या आहे, तर छान आहे, एकदम मजबूत आहे. तर यात नेणार यात घेणार आहे आपण पाच प्रकारचे फळं. तर बघा एक टोपलीत ठेवले पेरू, पाच पेरू आहे. इकडं चिक्कू, इथं आहे ना केळी ठेवायची आहे, पण केळी काय अजून आणलेल्या नाही आहे. तर इथं केळी, संत्री आणि इथं ॲपल. तर अशा या पाच टोपल्या. त्याला पाच पिशव्या. चला मुलाची शॉपिंग.
म्हणजे आता झोप लागली मला.
बघा हा ड्रेस घेतला आहे त्यांनी. कलर कसा आहे सांगा कमेंट बॉक्समध्ये. चला हा नवरदेवाचा ड्रेस कसा आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे ना न्यू पॅटर्न आलेलं आहे काहीतरी वेगळं, मी पण पहिल्यांदाच आता बघू. तसे तुम्हाला व्हिडिओ येणार आहे कार्यक्रमाचे, काही वेगळंच आहे काहीतरी, कपडा छान आहे खूप. चला ही नवरीबाईची पर्स, शृंगारपेटी काही घेतली नाही, आता हे नवीन निघाले सगळं सर्व, तर तिच्यासाठी घेतलेली ही पर्स. तर कसे कलर पण कसा आहे ते पण सांगा.
तर या घेतलेल्या आहेत साडीवर मॅचिंग बांगड्या. ह्या दोन कलरची साडी आहे, देते मी साड्यांचा. तर चला इथं फेअर अँड लवली आहे, इथं रुमाल आहे, कानातले साडीवर मॅचिंगच घेतलेले आहे. इथं मिरीपिन, काजळ, लिपस्टिक, नेल पेंट, दोन क्लचर आणि कंगवा आणि इथं छोटे टिकल्यांचं पॉकेट. असं मेकअप सामान घेतलं आहे. यात अजून सेंटची बाटली राहिली आहे आणि पावडरचा डब्बा राहिलेला आहे. तर ही मेन शॉपिंग आहे. आजकाल ही फॅशन झाली आहे, आईवडिलांना खर्च, पण कसं आहे मुलं ऐकते नाही. तर हा घेतलेला आहे फोन सुनबाईसाठी नवीन. आत्ता वाजलाय पावणे एक, रात्रीचे व्हिडिओ घेते मी, पावणे एक वाजलाय. तर बघा हा फोन कसा आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला तुमच्याकडे आहे का ही पद्धत फोन देण्याची नवीन नवरीला, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का ताईंनो. आमच्याकडे आता निघालेली ही पद्धत. तर या खाली नऊवारी पातळ आहे बरं का ताईंनो, आणि वरती साड्या आहे. तर या तेरा साड्या आहे आणि खाली पाच पातळ आहे. नऊवारी पाच पातळ आणि तेरा साड्या अशा. या साड्या पातळ ताशी झालेली शॉपिंग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मोठ्या मुलाचा साखरपुडा आहे, याची सर्व शॉपिंग आहे. आणि हा नवरीचा हार राहिलेला होता, तर हा हार आहे नवरीसाठी घेतलेला, छान आहे. तसे कार्यक्रमाचे व्हिडिओ येणार आहे, नक्की बघा. आणि या शॉपिंगमध्ये काय राहिलं ते पण सांगा मला. तर हार छान भेटला, आवडला मला थोडा, म्हणजे कसं आहे ड्रेसवर पण मॅच होईल. बघा असा छान आहे, मध्ये डायमंड, बाजूने हे कुंदनचे खडे आणि कानातले पण छान आहे, ड्रेसवर पण ती यूज करल. बघा असे कानातले छान आहे डायमंडचे. हा हार, ही पर्स, असं हे मेकअप सामान. तर चला यातली कोणती शॉपिंग आवडली ते पण सांगा. काय राहिलेलं आहे किंवा काय घ्यायचं राहिलं ते पण सांगा. तसा किराणा पण घेतलेला आहे थोडाफार ब्राह्मणा म्हणजे गुरूंना द्यायला, काही सवासणींच्या वटी भरायला पाच वाट्या खोबऱ्याच्या, सात वाट्या, सात बदाम, सात खारीक, सात सुपाऱ्या आणि सुपारी फोडण्याचा कार्यक्रम म्हणजे मोठ्या सुपाऱ्या असतात त्या पण घेतलेल्या आहे, पण तो किराणा बाजूला आहे. तर चला आता यातलं काय आवडलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.